नमस्कार मित्रांनो, मी Bhushan mahajan Nashik. Datta Jayanti येत आहे. गुरु या विषयावर आपण संवाद साधणार आहोत, चिंतन करणार आहोत की प्रपंच असो, परमार्थ असो, व्यवहार असो किंवा उद्योग असो, कुठलंही क्षेत्र असो, त्या क्षेत्रामध्ये गुरुची आवश्यकता आपल्याला असतेच. प्रत्येक ठिकाणी गुरु आवश्यक असतोच. त्या गुरुविषयी आपण आज बोलणार आहोत. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तो गुरु हा आपल्या आयुष्यामध्ये गुरुत्वाचे पायी निश्चिंतमती. ज्यांनी गुरु केलेला असेल किंवा गुरु अनुग्रहित असतील त्यांना गुरुची प्रचिती येत असते. म्हणजे ती कशी येते तर गुरुत्वाचे पायी निश्चिंतमती, माणूस निर्भय होतो, गुरुचरणाच्या जवळ असतो किंवा गुरु सान्निध्यात असतो तेव्हा त्याचं मती म्हणजे त्याची बुद्धी ही निश्चिंत असते. कुठलाही अविचार त्याच्या अंतरात राहत नाही जर तो व्यक्ती त्या गुरुच्या अनुग्रहित असेल. आणि गुरु हा परमार्थाला संधी उपलब्ध करून देतो. म्हणजे गुरुत केल्यानंतर आपल्याला पारमार्थिक वृत्ती अंतरात जागृत होऊन परमार्थाविषयीची गोडी ही जागृत होत असते. त्यासाठी गुरुची आवश्यकता असते. असा गुरु असतो. आणि मग हा गुरु काय करतो किंवा ते गुरु काय करतात तर प्रपंच आणि परमार्थ यांचा समन्वय साधून देतात. दोन्ही गोष्टींचं महत्त्व किती आहे, दोन्ही गोष्टी किती महत्त्वाच्या आहे, या गोष्टींचा अनुग्रहाच्या माध्यमातून त्या शिष्याला सांगत असतात. आणि गुरुत्वाचे वंदन दोन्ही ठाई, दोन्ही ठिकाणी गुरुत्वाला वंदनच केलं जातं. मग परमार्थिक क्षेत्र असो, आध्यात्मिक क्षेत्र असो किंवा मग प्रपंच असो, प्रपंचात ज्या काही अडी अडचणी येत असतात, संकट, आपत्ती, विपत्ती येत असते, त्या विषयाचं मार्गदर्शन देखील गुरु करत असतात. आणि ज्यांना परमार्थिक साधना करायची असेल, परमार्थ वृत्ती असेल, त्यांना परमार्थाचा अनुग्रही गुरु देत असतात. अशा दोन्ही ठिकाणी गुरुचं महत्त्व असताना दोन्ही ठिकाणी गुरूंना वंदन केलं जातं. गुरु म्हणजे आपल्याला जो मार्गदर्शन करतो तो गुरु असतो. मग कुठल्याही व्यवहार क्षेत्रामध्ये आपल्याला जो ज्ञान देतो, जो काही शिकवतो त्याला गुरु असं म्हटलं जातं. आणि मग हे गुरु पारमार्थिक असतात आणि व्यावहारिक पण असतात. व्यवहारतंत्र परमार्थवृत्ती नेनती कर्मरीती गुरुपायी. मग व्यवहारतंत्र असेल, व्यवहार व्यावसायिक उद्योगात मार्गदर्शन असेल तरी तिथे गुरुची आवश्यकता असते. व्यवहार कसा यशस्वी व्हावा, कसा केला जाईल, कसा केल्यावर व्यवहारात वाढ होईल याचं मार्गदर्शन कोण करणार तर गुरु करणार. मग तो व्यवहार कुठल्याही प्रकारचा असो तिथे गुरुची आवश्यकता असतेच.
आणि परमार्थ वृत्ती असेल तिथेही नेनती रीत गुरुपदापायी, जी काही नेनती म्हणजे पुढे नेण्याची जी वृत्ती आहे, जी रीती आहे, जी पद्धत आहे, जी गोष्ट आहे, जे गुज आहे ते गुरुपदांच्या ठाईच आहे. म्हणून गुरुची आवश्यकता आपल्याला आयुष्यात आहे. साधारण जीवनामध्ये गुरुची आवश्यकता प्रत्येकाला असते. आणि भगवत प्राप्ती करायची असेल, भगवंताचं दर्शन व्हावं असेल, भगवंताची प्रचिती अनुभूती यायची असेल तिथेही गुरुची आवश्यकता असते. कारण गुरुविन नोहे देवदर्शनाची स्थिती, देवदर्शनाची प्राप्ती अनुभूती गुरुशिवाय होणं अशक्य आहे. आधी गुरुला वंदन आहे, आधी गुरुचं अनुग्रहित असेल तेव्हाच देवदर्शन होत असतं. म्हणजे पूर्ण कृती देवत्वाची प्रचिती येणं अपेक्षित असेल शिष्याला तर त्याला पूर्ण कृती गुरु गुरुपदांपायी त्याचं पूर्ण श्रेय गुरुला जातं. देवदर्शनाची प्रचिती घडवून शिष्याला आणणं हे तिथे गुरुची आवश्यकता असते. त्यापुढे मग गुरु कसे आपल्या आयुष्यामध्ये कारक ठरतात तर आत्मज्ञान यथार्थ प्रचिती स्वानुभव अनुभूती तेथून गुरुपशे आत्मज्ञान प्राप्त होतं आणि त्याची प्रचिती त्या शिष्याला देखील येत असते. आत्मज्ञान प्राप्त झाल्यावर निर्गुण निर्गुणत्वा प्रतीची गोडी वाढते. सर्वव्याप्त भगवंत याची प्रचिती आणून देणारा गुरु असतो. सर्वाभूती ईश्वर याची प्रचिती कशी येणार? ती गुरुत्वाच्या पायी शरण गेल्यानेच होणार असेल. आणि स्वानुभव अनुभूती, आपण कोण आहोत मीची जाणीव करून देणारा तो गुरुच असतो. ती अनुभूती प्राप्त होणं तिथे गुरुची आवश्यकता असते. आणि मग एवढं गुरुचं कार्य असेल, मग गुरु आम्हाला भेटेल कसा, गुरु आम्हाला मार्गदर्शन करेल कसा, तो गुरु आम्ही ओळखायचा कसा, ते गुरु आम्हाला कधी येऊन अनुग्रह देतील. बहुतांशी असं सांगितलं जातं की गुरु शोधायला कुठे जायचं नसतं, तर गुरु आपल्याला स्वतः येऊन अनुग्रहित करत असतात. मग ते कधी करतात त्याविषयी आपण आता बोलू. तर साधना समकक्ष समक्ष भेटी, जेव्हा व्यक्तीची अध्यात्माप्रतीची गोडी ही उच्च प्रतीची होते किंवा भगवंताप्रती, देवधर्माप्रती, अध्यात्माप्रती जी काही तो साधना करत असेल ती साधना एक समकक्ष होते. म्हणजे जेव्हा आपण परिपक्व होतो साधनेतून, आपण जेव्हा स्वतः एका कक्षेपर्यंत साधना करतो, ती साधना आपली परिपूर्ण झाल्यानंतर समक्ष भेटी, मग गुरु आपल्याला समक्ष येऊन भेटतो आणि भेटल्यानंतर अनुग्रह देऊन तिथून आपल्याला ज्ञानाची प्राप्ती व्हायला लागते. म्हणजे गुरु येऊन भेटेल, गुरु येऊन भेटेल असं आपण म्हणत असतो.
तसं घडतंही, पण तशी साधना आपली होणं आवश्यक असतं. जेव्हा साधना समकक्ष होईल तेव्हा गुरु स्वतः येऊन अनुग्रह देतील. मग तो गुरु आपल्या आयुष्यामध्ये कधी येणार, गुरुची आवश्यकता किती, आपलं मुमुक्षत्व किती जागृत आहे, भगवंताप्रतीची प्रीती, आध्यात्मिक शक्ती आपली किती ऊर्जान्वित झाली आहे, त्यावर गुरु आपल्याला भेटायचं ठरत असतं. आपण कुठलीही साधना न करता, देवधर्माप्रती कुठलेही आध्यात्मिक कार्य न करता केवळ गुरुची वाट पाहत बसलं तर गुरु आपल्याला भेटणं अशक्य आहे. आपली साधना समकक्ष होणं गरजेचं असतं, तेव्हा गुरुची भेट घडत असते. मग असा जेव्हा गुरु आपल्या आयुष्यामध्ये येतात किंवा असे जे गुरु आपल्या आयुष्यामध्ये येतात तेव्हा आपलं जीवन समृद्ध होऊन जातं. म्हणून गुरुपदांपायी सदा लीन राही, म्हणून गुरुचरणांप्रती सदा लीन राहणं आवश्यक असतं. मग ते गुरु व्यवहार व्यवसाय क्षेत्रातील असतील किंवा आपले शिक्षक असतील, आपले गुरुजन असतील, जे आपल्याला ज्ञान देतात ते गुरु असतात. त्यांना आयुष्यभर ऋणात राहणं गरजेचं असतं, कारण ज्ञान देणारा गुरु हा आयुष्यभरासाठी असतो किंवा जन्मोजन्मी ऋणानुबंधानुसार गुरुत्वाची भेट घडत असते. इतकं गुरुला आयुष्यामध्ये महत्त्व असतं. मग तो आपण परमार्थ पंथात असो, आध्यात्मिक क्षेत्रात असो, व्यवहार व्यवसायात असो किंवा उद्योग क्षेत्रात असो किंवा साधारण जीवन जगत असो, मग आपला तो गुरु कोणीही असू शकतो. जो आपल्याला मार्गदर्शन करेल, जो आपल्याला ज्ञान देईल, तो आपल्याला गुरुस्थानीच असतो. आध्यात्मिक गुरुचं कार्य काय आहे, संताधिकांचं कार्य काय आहे, समाजाला उत्थानाकडे नेणं, प्रगतीकडे नेणं, आत्मज्ञान देणं, ज्ञानाची प्राप्त करून देणं, असा गुरु असतो. भगवान गुरु दत्तात्रेयांची उद्या जयंती आहे, जन्मोत्सव आहे. गुरु दत्तात्रेयांनी देखील चोवीस गुरु केले हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे. गुरुचं आपल्या आयुष्यात किती महत्त्व असतं याविषयी आपण बोललो. पुन्हा नवीन विषयासह भेटू, तोपर्यंत सर्वांना नमस्कार. गुरुदेव दत्त.